नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता छान ट्विस्ट आलेला आहे. तर आता प्रिया मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेली असते, कारण तिची आधीच कोर्टामध्ये सटकलेली असते, म्हणून ती आता येऊन थोडी शांततेत बसलेली असते, पण तिच्या डोक्यामध्ये ते कोर्टाचेच विचार चालू असतात. तर त्या ठिकाणी आता पुर्णाई येते. पुर्णाई म्हणते, काय रे बाळा बसली आहे? तेव्हा आता प्रिया म्हणते, हो बसली आहे. तुम्हाला काय आपल्याला गार्डनमध्ये जाऊन शतपावली करायची असेल तेच काम आहे, चला नेते मी. तेव्हा आता पुर्णाई म्हणते, हो बाळा तू बरोबर लक्षात ठेवलं. तेव्हा आता प्रियाचं डोकं तर पूर्ण आता मोबाईलमध्येच असतं. ती पुर्णाईला अशी जोरात झरपटत नेत असते, तिचं लक्षातसुद्धा नसतं की पुर्णाई हळूहळू चालते, ते नेते आपलं जोरात जोरात चालून. तेव्हा आता पुर्णाई म्हणते, अगं प्रिया जरा हळू चाल गं, मला एवढं पटपट चालता नाही येते. पण प्रियाचं लक्ष कुठे, प्रियाचं लक्ष तर सगळं मोबाईलमध्येच असतं. तेवढ्यातच आता सुमन मंदिरातनं आलेली असते, म्हणजे ती बागेतनं फुलं तोडून आलेली असते. तर आता इकडे सुमनचंही लक्ष नसतं, पण आता इकडे प्रियाचं तर अजिबात लक्ष नसतं. तर आता पूर्णाईचा पाय आता प्रियाच्या ओढणीवर पडतो आणि प्रिया आता पूर्णाई सटकणारच. तेवढ्यातच आता त्या ठिकाणी सायलीसुद्धा पायऱ्यांवरून खाली उतरत असते. सायली जोरात ओरडते, पूर्णाई. तेव्हा आता सुमन पूर्णाईला धरतात, म्हणजे खाली पडणार तोच आता सुमन आता पूर्णाईला हाताने वाचवतात. तेव्हा आता इकडे प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते, ह्या म्हातारीलाही आता माझ्यासोबतच पडायचं होतं, काही झालं तर माझ्यावरच खापर फुटेल, मला आता या सुमनलाच बळीचा बकरा बनवावा लागेल, नाहीतर सगळे माझ्याच नावावर खापर फोडतील, असं आता प्रिया मनातल्या मनात विचार करत असते. पण सायलीला माहिती असतं की पूर्णाईला हे एकदम जोरजोरात नेत असते. तेव्हा आता सायली म्हणते, काय गं प्रिया, तुला दिसत नाही का की पूर्णाईला एवढं पटपट चालता येत नाही आणि तू एवढं पटपट नेत होती त्यांना. तेव्हा आता प्रिया म्हणते, अगं माझी काही चूक नाही आहे, या विमलची चूक आहे सगळी, नोकराला नोकरासारखंच ठेवायचं ना, कशाला डोक्यावर चढवायचं. आता हे ऐकून सायलीला आणि पूर्णाईला खूप वाईट वाटतं, तर विमलला सुद्धा खूप वाईट वाटतं. आता सायली म्हणते, प्रिया तू काय बोलते, तुला समजतं तरी आहे का, ते आपण आपल्या घरातला एक व्यक्तीच आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते, कुठली व्यक्ती, नोकरच आहे ना शेवटी, नोकराच्या डोक्यावर पाय ठेवलं तर ते जास्तच डोक्यावर चढतात आपल्या, असं म्हणते. तेव्हा पूर्णाई म्हणते, प्रिया काय बोलतेस तू. तेव्हा आता प्रताप आणि ते सगळे गोळा होतात. प्रताप म्हणतात, तेव्हा आता विमल म्हणते, मी काहीच नाही केलं. तेव्हा आता प्रताप म्हणतो, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, कारण आतापर्यंत तूच हे घर सांभाळत आली आहे. व तेव्हा आता तन्वी विमलचं नाव घेऊन आता विमलच्या अंगावर हे सगळं कारस्थान लोटून आता निघून जाते. तेव्हा आता एक सगळेजण म्हणतात, ह्या प्रियाला झालं तरी काय, हिचीच चूक असेल, हिला काही घेणं देणं नाही आहे कोणत्या गोष्टीसाठी. तेव्हा आता पूर्णाईसुद्धा म्हणतात, हो हिनेच मला पटपट म्हणजे घसरत नेलं आणि तिच्यामुळेच मी खाली पडली, असं म्हणून आता पूर्णाईने सगळा बॉम्ब फोडलेला असतो. तर मंडळी आता अर्जुन त्या गोष्टीचा आता विचार करेल आणि बरोबर प्रियाला आता तिच्या बोटावरच नाचवेल. आता बघा आता तुम्ही. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.